सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मी जयंत बरेगार, माझे आडवली, तालुका मालवण येथे सॉमिल आहे. मी राहायला सावंतवाडीत आहे. दिनांक 4/7/2023 रोजी जाधव नामक ट्रॅफिक हवालदार, जे जिल्हा पोलीस वाहतूक शाखेत ओरोस येथे कार्यरत आहेत, त्यांनी माझ्या मिलवरती येऊन माझ्या गैरहजेरीमध्ये माझ्या कामगाराकडून हप्ता पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी 250 रुपये हप्ता घेऊन गेला होता. यानंतर मी 26 जानेवारीला उपोषणाला बसणार होतो. त्या दृष्टीने मी 25 जानेवारी 24 रोजी SP साहेबांची भेट घेतली. त्यावेळेला ही बाब मी त्यांच्या कानावर घातली व त्या हवालदाराबरोबर माझं मोबाईलवर झालेलं संभाषण त्यांना मी ऐकवलं. त्यांनी ती जी मोबाईल टीप होती ती संबंधित हवालदाराला दुसऱ्या तिथल्या हजर असतो त्यांना द्यायला सांगितली. त्यांना मी ती दिली व त्या अनुषंगाने त्यांनी ती चौकशीला DYSP सावंतवाडीकडे पाठवलं. DYSP सावंतवाडींनी त्यांनी सांगितलेल्या दिवशी लगेच ओरोस पोलीस ठाण्याला ते चौकशीसाठी पाठवून दिलं. परंतु ओरोस पोलीस ठाण्याने जवळजवळ 2 महिने 3 महिने सदरचे चौकशी न करता तसेच पेंडिंग ठेवले आणि मी ज्यावेळी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली त्यानंतर तो अहवाल पाठवला, पण त्या पूर्ण त्रुटीपूर्ण अहवाल पाठवला. त्याच्यामध्ये मी जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्यावरती त्या हवालदाराचा जबाबच घेतला नव्हता, म्हणून DYSP Sawantwadi यांनी तो त्रुटी न परत पाठवलेला आहे. मग हप्ता मागणाऱ्या हवालदारावरती SP साहेबांकडे डायरेक्ट तक्रार करून DYSP साहेबांनी लगेच त्याची चौकशी लावली असताना सुद्धा असं कोणतं कारण घडलेलं आहे की त्या जाधव हवालदारावरती कारवाई होत नाही आणि मला त्याचा पुढे त्रास होण्याची शक्यता असल्यामुळे त्याची तिथून त्वरित बदली करावी अशी माझी मागणी असताना सुद्धा अजून काहीही कारवाई झालेली नाही. यामागे मला जसा दबाव आणला, माझ्यावर दबाव आणण्यासाठी त्यांनी आडवली गावामधील तंटामुक्ती अध्यक्ष आणि राजकीय नेत्यांना पाठवून तुम्ही जाधव हवालदारावरची तक्रार मागे घ्या, अन्यथा तुम्ही आमच्या गावात तुमच्या स्वामींमुळे लोड कमी होतो म्हणून आम्ही MSCB तक्रार करून तुमचा धंदा बंद पाडू अशी धमकी दिली होती. त्यावर सुद्धा मी तक्रार केली होती, त्याची पण चौकशी लावलेली आहे. पण अशी इतकी असताना सुद्धा कारवाई होत नाही. मग त्या हवालदारांनी त्या ओरोस पोलीस स्टेशनवर सुद्धा दबाव आणलेला आहे का की काही अर्थपूर्ण कारण आहे याचा बोध होत नाही आणि याची त्वरित चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मी SP साहेबांकडे मागणी करतो याद्वारे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.